Happy birthday to you.
Pishu pot, mamma.
Pishu pot, mamma pot. Pishu हात, पिशू हात, मम्मा हात. पिशू नाक, मम्मा नाक, है ना? I love you Pishu. आहा, पप्पांनी काय गिफ्ट आणलं बघ, काय गिफ्ट आणलं बघ. हे धर, ओपन कर gift. Open it, open it, open it. Open करूया आपण गिफ्ट तुझं. छान छान. तू करणार ओपन? मी करू? मीच करू? ओके. काय आणलंय, काय आणलंय, काय आणलंय? तू काढ, तू काढ, ओपन कर. आहा, काय आहे ग? काय आहे? काय आहे गिफ्ट? काय आहे? खोल. ये डॉल. काय आहे प्रिशू? बेबी. छान आहे, छान आहे बेबी, छान आहे. वा, दोन दोन डॉल आणले प्रिशूला पप्पांनी. थांब थांब, काढूया. मी देऊ ओपन करून? हा, वाव, छान डॉल, प्रिशूची डॉल. धर. हा बेबी, हे घे पहिल्यांदा, हे बेबी घे. ती पाहिजे, ती बेबी पाहिजे. धर. ही धर ना. ही पण नको, मग कुठली पाहिजे? काढू, ओपन करू. तर प्रिशूने दोन गिफ्ट, तर प्रिशूला हे दोन गिफ्ट आणलेत, भावली आणि हा आहे किचन सेट. आणि किचन सेट प्रिशूला जास्त आवडलं, ते भाऊला नाही आवडलं. हा काढूया, थांब, काढूया, थांब, काढूया की थांब. तर डॉल पेक्षा ना प्रिशूला किचन सेट खूप आवडलंय, खूप खुश झाली आहे ती. आवडला ना प्रिशू? Thank you. खाऊ आम नाम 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 नाम. व्यवस्थित मांड की सगळं. हा, आम नाम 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 नाम.
हे काय आहे? काय बनवणार? खाऊ खाऊ बनव, बनव खाऊ बनव. Thank you. आम नम नम. आम नम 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 नम. खाऊ बनव पिशू. इथं ठेव, इथं ठेव. हे काय आहे? ऍपल. <laughs> छान आहेत क्यूट क्यूट खेळणी. ऍपल. खाऊ बनव, बनव ना तू खाऊ. ठेव तिथे खाली ठेव. Thank you. आम नम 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 नम. बाळाला दे, त्या डॉल्स ना दे तुझ्या खाऊ. डॉल्स ना खाऊ दे. हा दे खाऊ दे डॉल्स ना, ऍपल दे. खा म्हणाव डॉल. आपण त्यांचं नाव ठेवूया दोघींचं. आम नम नम. Thank you, thank you please. आम नम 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 नम. हाताला कापून घेशील. प्रिशू, तू केक पण मागितलास, केक नाही खाल्लास. आता ॲपल मागितलंस, ते खात नाहीयेस, फक्त कट करून ठेवा लागल्यास. हाताला कापून घेशील. प्रिशू राणी. मी प्रिशूच्या दोनपैकी शेंड्या घातल्या होत्या छोट्या छोट्या, त्या तिने काढून टाकल्या. खूप क्यूट दिसत होती मगाशी. आणि हे बघायचं काय चाललंय, ॲपल कापायचं चाललंय. खायचं नाहीये, फक्त सगळं कापून ठेवायचं. इकडे खेळ ना, किचन सेटने खेळत होती, काय झालं मध्येच परत बिनसलं, परत ठेवलं तिनं. आणि आता हे कापाकापीच खेळ चालू केला तिनं. आशू गेला स्कूलला आणि आम्ही दोघी असं टाइमपास करत बसलोय. Sudhir पण गेलेत ऑफिसला. आणि आरशूची कालपासनं टेस्ट चालू झाली आहे. काल त्याचं रीडिंगची टेस्ट होती. मस्तपैकी व्यवस्थित वाचतो, त्याला सगळं वाचता येतं. आता तो पहिलीमध्ये आहे, सगळं परफेक्ट वाचतोय, अगदी हिंदी वाचतोय, मराठी वाचतोय आणि इंग्लिश पण वाचतोय व्यवस्थित. आणि पाऊस आमच्याकडे खूप चालू आहे मुसळधार, कपडे काही सुकत नाही आहेत.
आधीचे कपडे अजून वाळलेले नाहीत आणि आज कपडे धुतलेले तसेच मी ठेवलेत बादली भरून. आणि आता मी वाट बघते Sudhirची की किती वाजता येतील म्हणून. आणि इकडे आमचा असाच टाइमपास चालू राहतोय दोघींचा. मी काहीतरी कामाला गेले की ती रडायला लागते. आणि कचरा तिकडे ठेवला आहे सगळा, अजून कचरा घ्यायला कुणी आलेलंच नाही आहे. आणि बाहेर मी कचरा नाही ठेवत, कारण डस्टबिन बाहेर ठेवलं ना, गेट कुणी खोललं तर ते उघडंच राहते गेट आणि आतमध्ये कुत्रा आणि गाय वगैरे येते, त्यामुळे मी आतच ठेवलाय कचरा, बाहेर नाही ठेवलेला. आणि माझी झोप झालेली नाही आहे रात्री पूर्ण. सकाळी ते मला असं उठायलाच नको वाटत होतं, तरी पण उठायला लागलं 8 वाजता. आरशूचं सगळं Sudhirने आवरलं आणि तो स्कूलला गेला आणि त्याला टिफिनमध्ये इडली दिली, बाहेरूनच दिली आज त्याला इडली, कारण मी घरात काही बनवलंच नव्हतं, कारण मी वेळानं उठले आज, कारण प्रिशू रात्री झोपत नव्हती लवकर लवकर, त्यामुळे मी तो स्कूलला जाताना 7:45 वाजता उठलं. ते पण माझी हाऊस हेल्पर आली, तिचा मला फोन आला की भाभी दरवाजा खोलतो म्हणून. मग मला जाग आली 7:45 वाजता. तोपर्यंत Sudhirने सगळं त्याला रेडी वगैरे केलं होतं आणि मला बोलले की मग तुला टिफिन बाहेरनंच देतो मी, इडली वगैरे, इडली घेऊन देतो बोलले, त्याला इडली जास्त आवडते. तर ठीक आहे म्हटलं. आणि छानपैकी शेंड्या घातल्या होत्या या पोरीच्या, केस असे आता उभारले शेंडी घातल्यामुळं. नको ठेव त्याच्यामध्ये. काय म्हटलं. आणि छानपैकी शेंड्या घातल्या होत्या या पोरीच्या, केस असे आता उभारले शेंडी घातल्यामुळं. नको ठेव त्याच्यामध्ये.
त्यामुळे मी आता मोबाईल घ्या सोडलाय पप्पांचा.
मोबाईल नाही अभ्यास करायचा, मोबाईल वगैरे काही नाही. खेळलास की तू 4 वाजल्यापासून 6:30 वाजेपर्यंत खेळलास ना, तरी पण अजून रिव्हिजन करत राहा.
माझा अभ्यास झालेला आहे. झाले माझं, मी आता केलं.
किती वाजले? 8:30 वाजून गेले. जेवण कधी करायचं? फोन का उचलला नाही?
कधी गेलं?
फोन केलेला की 2 वेळा फोन केला, रिंग वाजून वाजून बंद पडली.
मी पण दिलं.
काय आणली भाजी?
तू जे सांगितलं सगळं आणलं, गवारीसोबत.
कोथिंबीर आणली काय सगळ्यात महत्वाचं.
आणलं.
तिथं वरती ठेवा, वरती ठेवा तिथं साईडला.
तुम्ही काय आणलं? आणि तुम्ही काय आणलं मला?
एवढा का वेळ केला आज? भाजीचं नाव सांगूच नका तुम्ही. मी सांगितलेलं काय, 5 वाजता या लवकर म्हणून. दळायला पण जाऊया आपण. का वेळ केला म्हणता ना?
आणि तुम्ही काय आणलं मला?
काय बनवायचं जेवण?
काय काय बनवायचं
तेच खायचं सकाळचं, चपाती भाजी नको.
मी आज भात खाणार आहे.
तर आता आम्ही जेवायला बसतोय आणि Sudhirने आरशूसाठी ताट वाढून आणलेला आहे. काय घातलं त्याच्यामध्ये? भात, आमटी आणि तूप घातलेला आहे. आणि हे आमच्या पिटुकल्या इकडे पापड खाते आणि इकडे ह्या पोराचा गेम चालू आहे आणि बाहेर मुसळधार पाऊस पडायला लागलाय. इकडची लाईट नाहीये, लाईटचा बल्ब गेलाय, बसवायचा आहे. लय मोठा पाऊस पडायला लागलाय, आवाज येत असेल. आणि हे आहे आमचं जेवण. तर जेवणासाठी आहे भात, मसूरच्या डाळीची आमटी बनवली आहे. दुपारचंच आहे जेवण, मी काय आता बनवलं नाही, वेळ झालाय म्हणून Sudhirला यायला. आणि पापड तळले, त्यातले थोडे पापड पोरांनी खाल्ले. आणि हे आहेत पोटॅटो बाईट्स. आरशू जेवताना मोबाईल बघायचा नाही. आणि हे पोरगी मला का मारते पाठीमागणं? कुठे चालली आहे? काही खात नाहीये सकाळपासून तिने. सकाळपासून हिने काहीही खाल्लेलं नाहीये. आणि मी आज तिला दूध पण देणार नाहीये, कारण ती दूध पिऊन रोज रोज पोट भरते, त्यामुळे आज मी तिला दूध दिलेलं नाहीये. तिला जेवायची सवय लागलीच पाहिजे, त्यामुळे मला हे असं कठीण पाऊल उचलावं लागत आहे. वाईट वाटते, पाप वाटते, पण काही करू शकत नाही. जर का असंच दूधच पित राहिली, जेवली नाही, तर हिच्यामध्ये ना आयरन डिफिशियन्सी होईल आणि मग सलाईन वगैरे लावायला लागेल. आणि मग मल्टीव्हिटॅमिन्स देतात मग डॉक्टर लिहून. आणि डॉक्टरनी सांगितले तुम्ही तिचा बिलकुल पण लाड करू नका. राहिली तर काय झालं?
टीचर सांगायचं काय काय, टीचर सांगणार काय काय लिहायचंय ते.
नाही, आपला पण लिहायचंय उद्या टेस्ट आहे ना, मग टेस्टला उद्या डिक्टेशन वर्ड असणार आणि ते स्वतः लिहायचे, टीचर्स नाही, टीचर सांगणार नाहीत.
आई खरं
कुठे सांगितलं तुला?
सांगणार आहेत टीचर मी.
नाही नाही, त्याला मार्क्स आहेत.
आई तर सांगितले खरोखर, मला ट्रस्ट कर.
मी ट्रस्ट करते, पण ठीक आहे, टीचर पण सांगू देत, पण तुला पण आलं पाहिजे, कळलं? सगळं लिही व्यवस्थित, लिही सगळं. ए तू काय करत आहेस मान्या? मान्या
माझं सूर्याने सहज
11 वाजलेत रात्रीचे आणि हे दोघंच्या दोघं जण जागे आहेत. हा अभ्यास करत बसलाय, उद्या याची टेस्ट आहे, डिक्टेशन वर्ड्स लिहायचे आहे. आणि याची फर्स्ट टर्मच ना, फर्स्ट टर्म एक्झाम स्टार्ट होणार आहे 15 तारखेपासून.
नाही.
आणि ह्या मॅडम जेवलेल्या नाही आहेत, काय नाही आहे, मस्त टाइमपास चाललाय. कशावरती लिहितीये? खेळण्यांवरती. आणि इकडे स्क्विड गेम चाललाय बघायचं. मी याचा फक्त पहिला पार्ट पहिला एपिसोड बघितलाय, आता दुसरा एपिसोड स्टार्ट केलाय.
आणि सगळीकडे बघितलं तर पसाराच पसारा आहे. भाजी आणून इथं ठेवलेली आहे Sudhirने. आणि आता मी काय पसारा नाही काढणार आहे, मला खूप कंटाळा आलाय. मी थोडा वेळ बेडवरती येऊन बसते इथं. माझा बो इथं पडलाय. आणि प्रिशूने काय केलं, भिंतीवरती सगळे गोळे गोळे काढलेत आणि ती याला काय म्हणते, खाऊ खाऊ आहे म्हणे. इकडे बेडवरती पण केलंय. हे पुसलं पाहिजे. जाते की नाही काय माहिती. वेट वाईप्सनं साफ केलं पाहिजे. बेडवरती सगळीकडे करून ठेवलं तिने, इथे पण करून ठेवलंय. तरी Sudhir म्हणत होते की आपण कुशन, इथे कुशन असतं ना हेडबोर्डला, तसला वाला बेड घेऊया. मी म्हटलं नको, नाही घेतला तेच बरं झालं, नाही तर ना त्याच्यात प्रिशूने सगळे पेन्सिल वगैरे घालून घालून ते खराब करून टाकलं असतं. आणि इकडे प्रिशूचा शर्ट पडलाय. कुठे चालले, कुठे चालला? हा पडशील.
त्या पेन्सिलचं.
बोध आहे माझा. Thank you. माया करते प्रिशू.
Here. This is it.
काय काय लिहिलंय हे? असं का अक्षर काढलंस? एवढे छान अक्षर असताना असे कसंही लिहिलंस?
B.
हेच बघून लिहिलंस परत?
नाही रे. B.
अक्षर इकडे किती सुंदर काढलेस.
B.
सांग.
Park, beach. मग माझं सांगाय तसं सांगू?
सांग.
Park, beach, snacks.
इकडे ये, इकडे.
Snacks selling. Tired swim.
एका ठिकाणी थांब की, असं का फिरत आहेस इकडे तिकडे? थांब तिथे.
Tired swim. Tree, cage tree, fruit school, nurse white coat, white coat.
एका ठिकाणी थांब.
Gun shop, playground.
Playground नाहीये म्हटले टीचरनी, प्लेईंग लिहायचंय.
Playing ground.
Ground लिहायचं नाहीये, ग्राउंड लिहायचं नाहीये, फक्त प्लेईंग लिहायचंय. PLAYING. कळालं?
तुला पहिला सांगितलं होतं मला येणार म्हणून.
चपाती. प्रिशू पोट,
ठेवू.
पिशू पोट. झोप ना आली बाळा?
मामो.
भूक ना लागली तुला?
पुट.
भात नाही खाणार तू?
दुदू. बा.
नाही खाणार भात?
दुदू. भरून फुगवत आहे सांग.
दुधू का प्यायचंय तुला?
माझा उघडा हार्ड होतो.
भात खायला काय होतंय सोनी?
पार्क, बीच आणि
असं का कन्फ्युज होतस? आता तर बरोबर सांगितलेलं सगळं.
परत एकदा.
स्टार्ट.
पार्क, बीच आणि snacks, snacks, tired, swim, sea नाही, swim, sailing, sea, E, parrot, poly, tree, fruit,
टरी नाही, tree.
Tree, fruit, school, nurse, white coat, gun shop, play, playing,
Playing, playing.
Playing. बोललो.
झाले ना 20?
हम्म.
Good, very good. उद्या व्यवस्थित हे सगळेच्या सगळे लिहायचे, न चुकता.
हम्म.
स्पेलिंग व्यवस्थित काढायचं, अक्षरं सगळी व्यवस्थित लिहायची.
हम्म.
ठीक आहे?
हम्म.
आता झोपायचं, 12:15 वाजलेत आता. उद्या सकाळी आणि लवकर उठायचंय. ठीक आहे?
हम्म.
चला आता झोपूया. झोपायचं नाही आहे तुम्हा दोघांना? हा?
झोपायचंय.
कधी झोपायचंय मग? उद्या शाळेला पण जाणार आहेस आणि नंतर म्हणतोस मम्मा माझी झोप पूर्ण होत नाही, रात्रीचं लवकर झोपत नाही, काय नाही, आणि सकाळचं मग उठायचं होत नाही, मग झोप पूर्ण होत नाही की नाही?
दुपारचं लवकर.
प्रिशू
मला 5 वाजता उठवलंच नाहीस.
झोपायला आली नाही? झोप नाही आली? झोपायचं नाही? 5 वाजता काय उठणार? आता 12 वाजले. झोप पूर्ण व्हायला पाहिजे ना 6-7 तास. चला झोपा, चला पोरांनो, झोपा चला रे. अरे ये पोरांनो, पोरांनो, ही काय खेळण्याची वेळ आहे का रे? ते गुंडुकलं कसं खेळायला लागले.
गुंडुकल्या झिंडुकल्या गुंडुकल्या झिंडुकल्या झिंडुकल्या.
बॅग भरलीस? बॅग भरलीस काय?
भरायला लागले. टाइम टेबल बघतो.
सगळं घे. इरेझर वगैरे आहे ना?
हाय, सगळं आहे.
पेन्सिल आहे?
पेन्सिल आहे, फक्त इरेझरच नाहीये.
चल ठेव सगळं बॅगमध्ये, झोपूया.
Good night, good night, good night, good night. Manya
Yes.
ठेव ना हर्षू, काय ऐकत नाहीयेस? 12 वाजून 23 मिनटं झालेत आणि पोरांचा अजून झोपायचा काही पत्ता नाही आहे. उद्या स्कूल पण आहे त्याची, Sudhirला का उद्या सुट्टी आहे. आणि खेळायला लागलेत आत्ता, बलून घेऊन खेळायला लागलात. काय करायचं? काल फुगे आणले होते आणि ते फुगवलेले आहेत आणि आता हे Sudhir ना आणि त्यांना एक फुगा फुगवून दिला आणि आरामात आता खेळत बसलात. हे बघा, हे गुंडुकलं आमचं, ऐकत नाही आहेत, काय नाही आहेत. माझी तर झोप बिलकुल पण होत नाही आहे पोरांच्यामुळं पूर्ण. मला वाटतं मी 2 वर्ष व्यवस्थित झोपलेलीच नाही आहे. तर हे आता काय माहिती किती वाजता झोपतात दोघं जण.
मम्मा,
काय
बॅग भरून झालं.
छान मस्त, चला आता झोपायला, बॅग भरली आहे तर. तर चला, आजचा हा छोटासा व्लॉग मी आता इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.